नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच 20%, 40%, 60% टप्पा अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांना समोरील माहिती म्हणजेच अहवाल मागवण्यात आलेला आहे आणि त्या अहवाल कशा संबंधित आहे, कोणत्या प्रकारचे अहवाल द्यायचे आहेत, त्या संदर्भात या पत्रामध्ये सर्व माहिती दिली गेलेली आहे. तर आपण ती माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. हे जे पत्र आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासन शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याद्वारे प्रस्तावित करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये मुख्यत्वे जो विषय आहे, शासन निर्णय दिनांक 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबतचे हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये बायोमेट्रिक शिक्षक विद्यार्थी यांची माहिती तर मागितलीच आहे, त्याशिवाय 13/12/2024मधील मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह व सोबत जोडलेल्या प्रपत्रात नमूद केल्यानुसार सदर 11 ते 5 या दरम्यान CMC college, प्रसाद मंगल कार्यालय, गंगापूर रोड, नाशिक येथे मागवण्यात आलेली आहे. आणि सदर शिबिरास मुख्याध्यापक किंवा माहितीगार लिपिक यांना समक्ष माहितीसह उपस्थित राहण्याससुद्धा सांगण्यात आलेले आहे. दिनांक 22/1/2025 रोजी माहिती सादर न केल्यास जे शाळा वर्ग तुकड्यांचे वेतन रोखून ठेवल्यास त्यास सर्वस्वी मुख्याध्यापक जबाबदार राहणार आहे. आणि या संदर्भात कोणती माहिती आहे ती सुद्धा आपण पाहूया. तर यामध्ये शाळेची सन 2023-24ची संच मान्यता, तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची ऑनलाईन आधार व्हॅलिडेशन इयत्तानिहाय यादी, तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नता, अपार ID कार्यान्वित करण्यात आले आहेत का याबाबत अहवाल सादर करावायचा आहे आणि बायोमेट्रिकचा सुद्धा अहवाल द्यायचा आहे. तर अशा प्रकारची ही माहिती आहे मित्रांनो. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.